नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat BSM News. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
येडशीत मुख्य प्रभात फेरीचा रस्ता बनला मृत्यूचा सापळा, गटविकास अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, ग्रामस्थांचा संताप. Divya Bharat BSM news, Yedshi, प्रतिनिधी सुभान शेख. धाराशिव तालुक्यातील येडशी गावातील नागरिक सध्या प्रचंड त्रस्त झाले आहेत. गावातील सुभाष नगर भागातील सतीश कुलकर्णी यांच्या घरापासून ग्रामपंचायतीपर्यंत जाणारा मुख्य रस्ता, जो प्रभातफेरीसाठी तसेच दैनंदिन वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, तो अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्यावरून दररोज शेकडो दोन चाकी, तीन चाकी, चार चाकी वाहने तसेच शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थ प्रवास करतात, परंतु रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली आहे की नागरिकांच्या जीवाला थेट धोका निर्माण झाला आहे. जर येडशीतील मुख्य प्रभात फेरीचा हा रस्ता तातडीने दुरुस्त केला नाही तर ग्रामस्थ आंदोलनाचा मार्ग अवलंब करण्याचा इशारा देत आहेत. येडशी ग्रामपंचायतीतील निष्क्रियता आणि गटविकास अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष यामुळे नागरिकांचा संयम सुटत चालला आहे. आता प्रशासनाने वेळ न दवडता तातडीने काम हाती घेऊन ग्रामस्थांना दिलासा द्यावा, अशीच सर्वांची एकमुखी मागणी आहे. Divya Bharat BSM news Yedshi, प्रतिनिधी सुभान शेख, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. रस्ता खड्ड्यांनी भरला, ग्रामपंचायतीचा तात्पुरता उपाय फसला. मागील काही वर्षांपासून या रस्त्याचे डांबरीकरण किंवा सिमेंट काँक्रिटीकरण झालेले नाही. ग्रामपंचायतीने काही वेळा तात्पुरता उपाय म्हणून मुरूम टाकून खड्डे बुजविण्याचा प्रयत्न केला, मात्र काही दिवसातच हे मुरूम वाहून गेले आणि खड्डे पुन्हा उघड झाले. परिणामी हा रस्ता सतत धोकादायक स्थितीत आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की ग्रामपंचायतीने निवडणुका झाल्यापासून तब्बल 2 ते 3 वेळा या रस्त्याची मोजणी करून घेतली आहे. इतकेच नव्हे तर सिमेंट काँक्रिटीकरणासाठी रस्ता मंजूर झाल्याची माहिती देखील देण्यात आली होती, मात्र आजपर्यंत एकही काम प्रत्यक्षात सुरू झालेले नाही. कचरा वाहतूक गाडीचाही प्रवास खड्ड्यातून. ग्रामपंचायतीकडून चालवली जाणारी कचऱ्याची घंटागाडी हाच मार्ग वापरते. ही गाडी रस्त्यावरच्या खोल खड्ड्यांमध्ये वारंवार अडकते, आदळते आणि नुकसान होते, तरीही ग्रामपंचायत याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. अपघातांची मालिका सुरू, नागरिक भयभीत. गेल्या काही दिवसांत या रस्त्यावर अनेक लहान मोठे अपघात झाले आहेत. नुकत्याच घडलेल्या घटनेत येडशी गावातील सुभाष शेळके हे दोन चाकीवर जात असताना मागून आलेल्या दुसऱ्या मोटरसायकलस्वाराशी धडकले. दोघेही किरकोळ जखमी झाले असले तरी मोठा अनर्थ टळला, परंतु अशा प्रकारचे अपघात दर काही दिवसांनी घडत असल्याने नागरिक भयभीत आहेत. पत्रकारांनी घेतला पाठपुरावा, तरीही प्रतिसाद नाही. नाशिकहून प्रकाशित होणाऱ्या Divya Bharat BSM news या विश्वासार्ह वृत्तसंस्थेच्या पत्रकारांनी स्वतः ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर सोनिया पवार यांच्या पती आणि ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर प्रशांत पवार यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधला. त्यावेळी त्यांनी सांगितले की लवकरच सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम सुरू होईल.
मात्र या आश्वासनाला आता 3 वर्षे उलटली तरी प्रत्यक्ष कामाचा मागमूसही नाही. निधी मंजूर झाला की गायब, प्रश्न अनुत्तरित. या रस्त्याचे काम मंजूर असूनही ते सुरू का झाले नाही, हा प्रश्न ग्रामस्थांच्या चर्चेचा विषय ठरला आहे. शासनाकडून निधी आला नाही का, की मंजूर निधी गायब झाला, असा थेट सवाल ग्रामस्थांकडून केला जात आहे. ग्रामस्थांचा आरोप आहे की ग्रामपंचायत केवळ मोजण्या आणि खात्रीच्या आश्वासनांवर काम चालवत आहे, पण प्रत्यक्षात कोणतीही कारवाई होत नाही. त्यामुळे येथील लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. ग्रामस्थांची मागणी, गटविकास अधिकाऱ्यांनी तातडीने दखल घ्यावी. गावकऱ्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की या रस्त्यामुळे ग्रामस्थांचे दैनंदिन जीवन धोक्यात आले आहे. शालेय मुलांचे जीव वाचवण्यासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण तातडीने सुरू करण्यात यावे. ग्रामस्थांनी धाराशिव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना लेखी निवेदन देऊन या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी केली आहे. नागरिकांचा एकमुखी संदेश, ग्रामस्थांचा आवाज एकमुखी आहे. पेक्षा जास्त आम्हाला राजकारण नको, सुरक्षित रस्ता हवा.
और समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat BSM news.